हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti foods moment या चॅनेलवर. तुम्ही बघतच असाल तर आज आपण करणार आहोत चिकन रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी येथे बाजारातून एक किलो चिकन आणलेले आहे आणि आता त्याला साफ करून दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. साफ करून आणि पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर चिकन असे दिसत आहे. चिकन स्वच्छ धुवून झालेले आहे. आता आपण एका पातेल्यात तीन चार चमचे तेल घेऊन तेल गरम झाल्यावर त्यामध्ये चिरलेला कांदा, कडीपत्ता आणि तेजपत्ता घातलेला आहे आणि त्याला आता चांगले खरपूस होईपर्यंत तळून घेतलेले आहे. तेलात कांदा चांगला तळून झाल्यानंतर आता त्यामध्ये चिरलेला टमाटर घातलेला आहे. टमाटर चांगले कांद्यामध्ये एकजीव करावे, ते चांगले परतवावे. त्यामध्ये एक चमचा मीठही घातलेले आहे आणि त्याला परतवून घेतलेले आहे. आता टमाटर गळेपर्यंत त्याला चांगले तेलात परतवून घेतलेले आहे. तुम्ही बघतच असाल. टमाटर चांगले गळून झालेले आहेत. आता मी त्यामध्ये साफ व पाण्याने स्वच्छ धुतलेले चिकन घातलेले आहे आणि त्याला चांगले परतवून घेतलेले आहे. चिकन चांगले परतवून घ्यावे, त्याला सारखे परतवून घ्यावे आणि त्याला एकजीव करावे. चिकन आता चांगले परतवून झालेले आहे, ते चांगले एकजीव झालेले आहे. तर आता मी त्यामध्ये दोन चमचा चिकन मसाला घालणार आहे. चिकन मसाला घालून झाल्यानंतर त्याला पुन्हा परतवून घ्यावे, त्याला चांगले एकजीव करा करून घ्यावे. येथे मी चिकनला चांगले परतवून घेतलेले आहे आणि आता मी त्यामध्ये भाजणीचा मसाला घालणार आहे. भाजणीचा मसाला करताना त्यामध्ये सुके खोबरे, जिरे आणि आठ नऊ लसणाच्या पाकळ्या घालाव्यात आणि थोडासा कढीपत्ताही घालावा. भाजणीचा मसाल्याला कढीपत्त्याचा चांगला वास येतो. येथे भाजणीचा मसाला तयार आहे. हा भाजणीचा मसाला मी चिकनमध्ये घालणार आहे आणि तो मी आता चांगला परतवून घेणार आहे. त्याला चांगले एकजीव करणार आहे, म्हणजे तो चिकनला मसाला चांगला लागला पाहिजे. भाजणीचा मसाला चिकनला चांगला लागल्यानंतर तो असा दिसत आहे. त्यानंतर त्यावर झाकण ठेवून त्याला वाफ येऊ द्यावी. चांगले पाच मिनिटं तरी त्याला चांगली वाफ येऊ द्यावी. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यावे. चिकनला आता चांगले पाणी सुटेल, तुम्ही बघतच असाल.
असे पाणी सुटल्यानंतर चिकनला चांगले परतून घ्यावे. त्याला पुन्हा चांगले एकजीव करावे. येथे वाफ आल्यामुळे चिकन थोडेफार शिजलेले आहे. आता इथे चिकनमध्ये घालण्यासाठी एक मेन मसाला तयार करणार आहे. या मसाल्यामध्ये लागणारे जिन्नस आहेत ते म्हणजे सुके खोबरे, आले लसूण, कोथिंबीर, धने जिरे, खसखस, बडीशॉप, कांदे, लवंग मिरं, दालचिनी इत्यादी. हे सर्व जिन्नस तव्यावर तेलामध्ये भाजून घ्यावे, खरपूस भाजून घ्यावे आणि नंतर या मिश्रणामध्ये थोडे पाणी ओतून ते मिक्सरमध्ये वाटून घ्यावे. या मसाल्यामध्ये या मिश्रणात हळद आणि मीठही घालावे आणि ते चांगले मिक्सरमध्ये वाटून घ्यावे. या मसाल्यामध्ये लागणारे जिन्नस किती आणि कोणते घ्यावे हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे, तुम्ही ते बघालच. मसाल्यामध्ये थोडे पाणी वतून मसाला आता मिक्सरमध्ये वाटून घ्यावा, तो असा दिसेल. मसाला वाटून झाल्यावर त्याची कन्सिस्टन्सी अशी असावी, तुम्ही बघतच असाल. येथे चांगली वाफ येऊन चिकनला चांगले पाणी सुटलेले आहे. आता या चिकनमध्ये मेन मसाला वाटून घेतलेले वाटण घातलेले आहे. हे वाटण आता चिकनमध्ये घालून त्याला चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे. नंतर त्यामध्ये थोडे गरम पाणी घातलेले आहे. आता त्याला उकळी यायला गॅसवर मध्यम आचेवर ठेवू. त्याला चांगली उकळी येऊ देऊयात. चांगले पाच मिनिटं तरी त्याला उकळ येऊ द्यावेत. चांगली उकळ आल्यानंतर गॅस कमी करून त्यावर झाकण ठेवून देऊयात. आता दोन तीन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. त्याला चांगली उकळ आलेली आहे, तुम्ही बघतच असाल. यामध्ये चिकनही चांगले शिजलेले आहे. आता इथे चिकन चांगले शिजून झालेले आहे आणि चांगली उकळही आलेली आहे. आता यामध्ये आपण एक सिक्रेट जिन्नस घालणार आहोत आणि ते जिन्नस आहे ते म्हणजे घाटी मसाला. आपण यामध्ये घाटी मसाला याचा वापर करणार आहोत. हा घाटी मसाला वापरल्यामुळे चिकनला चांगली चवही येते आणि चिकनच्या रस्स्याला चांगला रंगही येतो. आता हा घाटी मसाला तेलात चांगला गरम करून आपण तो चिकनच्या रस्स्यामध्ये घालणार आहोत.
या मसाल्यामुळे चिकनच्या रस्स्याला चांगली चव येते. आता याला चांगली पुन्हा पाच मिनिटं तरी उकळ येऊ द्यावी. चांगली उकळ आल्यानंतर चिकनच्या रस्स्याचा रंग चेंज होतो. रंग बदलल्यामुळे चिकनचा रस्सा दिसायला खूप छान दिसत आहे. अशा प्रकारे आपला येथे चिकन रस्सा तयार झालेला आहे. हा चिकन रस्सा चवीला खूप छान लागतो. घरात एखाद्याला सर्दी झालेली असेल तर त्याला हा रस्सा जरूर द्यावा. चिकनचा गरम रस्सा पियायल्यामुळे सर्दी गायब होऊन जाते. चला तर मग चिकन रस्सा तयार आहे. भूक खूप लागलेली आहे आणि मी आता हा रस्सा गरम गरम चिकन रस्सा खायला घेणार आहे. तुम्ही पण बनवा असा हा चविष्ट चिकन रस्सा. झणझणीत, रुचकर, चविष्ट असा हा गरम गरम चिकन रस्सा तुम्ही नक्कीच बनवा. असा हा चिकन रस्सा बनवा, खा आणि मस्त रहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all. Bye bye.